सत्ता आणि ठेकेदारीसाठी मी राजकारणात आले नाही, निस्वार्थपणे जनतेच्या सेवेसाठी मी राजकारणात काम करत असल्याचं आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं.
लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे या मतदारसंघ पिंजून काढत आहेत. शनिवारी त्यांनी अक्कलकोट तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन सर्वांशी संवाद साधला. तत्पूर्वी अक्कलकोट शहरामध्ये प्रणिती शिंदे यांचं आगमन होताच जेसीबीतून पुष्पवृष्टी करून त्यांचं जंगी स्वागत यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, तालुकाध्यक्ष शंकर म्हेत्रे, मनोज यलगुलवार, शीतल म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. स्वामी समर्थांच्या दर्शनाने या दौऱ्याला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी बोलताना लोकसभेचे उमेदवार तथा आमदार प्रणिती शिंदे यांनी राजकारणात ठेकेदारी आणि सत्तेसाठी राजकारणात आलेलं नसून निस्वार्थीपणे जनतेच्या सेवेसाठी आपण काम करत असून जनतेनं संधी द्यावी असं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलं.
त्यांचा एकच वाली आहे, अदानी आणि अंबानी. आणि मी काय सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी राजकारणात येत नाही. मी ना ठेकेदार आहे ना काय कंपनीची मालक, आणि म्हणून मी निस्वार्थपणे काम करीन एवढं या ठिकाणी सांगते. आणि कृपया करून हात जोडून विनंती करते की स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नका. आम्ही तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या सात तारखेला तुम्ही आम्हाला साथ द्या. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि आपल्या सगळ्यांना लढायची आहे. भाजपला त्यांची जागा दाखवायची आहे बीजेपीच्या विरोधात एकतर्फी. मागच्या वेळेस हैदराबाद काय झालं माझ्याकडे आहे बूथ, पण जे झालं ते झालं. तुम्ही फसलात, तुमचा विश्वासघात झाला, पण आता दूध का जला छाछ भी फूक फूक के पीता है. म्हणून आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, विजय तुमचा झाला पाहिजे एवढं या ठिकाणी सांगते. आणि येणाऱ्या सात मेला लीड बीड नाही, वन साइड झालं पाहिजे हैदराबाद.
या प्रसंगी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी भाजप सरकारच्या माध्यमातून सुरू असलेली हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी प्रणिती शिंदे यांना यंदाच्या निवडणुकीत विक्रमी मतानं विजयी करण्याचं आवाहन केलं.
ಕೆಲಸ ಯಾರು ಮಾಡೋದಿಲ್ಲ, ಬರೀ ಜಾಹೀರಾತು ಮಾಡೋದು, ವಾಟ್ಸಪ್ ಬಿಡೋದು. ಈ ನವೀನ್ ಹುಡುಗರಿಗೆಲ್ಲ ಒಂದು ಅವರು ತಲಿ ಬಿಡಸ ಕೆಲಸ ಅವ್ರು ಮಾಡಕತ್ತಾರ ಅವ್ರು. ಅದಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ಎಲ್ಲಿ ನಮ್ಗೆ ಚಲೋ ಉತ್ತರ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಅದು ಉತ್ತರ ಕೊಡೋ ಸಂಧಿ ಬಂದದ, ಯೋಗ್ಯ ಯಾಳೆ ಬಂದದ. ಮ ಇದ್ರಾಗ ಜರ ನಾವು ತಪ್ಪು ಮಾಡಿದೆವು ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಐದು ವರ್ಷ ಐದು ವರ್ಷ ಮುಂದೆ ಇಲೆಕ್ಷನ್ ಆಗಲ್ಲ.
ಅವ್ರಿಗೆ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಬರ್ದಿ ಘಟನಾ ಚೇಂಜ್ ಮಾಡೋರು ಅವರು. ಅದ್ರ ಲಕ್ಷದಿಂದ ಅವ್ರ ಅಂತಾರೆ ಚಾರ್ ಸौ ಪಾರ್, ನೀವು ಚಾರ್ ಸौ ಪಾರ್ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ, ಈಗ ಭಾಜಪ್ ಸರ್ಕಾರ ತಡಿಪಾರ ಅನ್ನೋದು ನಮ್ಗೆ.
या दौऱ्यात काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.